भाई, आपल्या राज्यात बाबा म्हणजे एकदम डॅन्ड्रफ झालाय, डॅन्ड्रफ सारखा. डॅन्ड्रफ म्हणजे कोंडा झालाय, जायचं नावच घेत नाही. दोन चार जेलात घातले तरी पुन्हा दोन चार नवीन येते. तर हे बाबा ते बाबा, घे बाबा दे बाबा. भाऊ, जितकं इंग्रजांनी नाही लुटलं ना, जितका विरोध मुसलमानांनी नाही केला, तितका त्रास या बाबा लोकांचा झालाय. भाऊ, इंग्रज तरी आपल्याला मारू मारू लुटत होते, इथं तर आपण स्वतःच लुटून घेत आहोत यांच्या पाया पडू पडू की बाबा द्या ना आशीर्वाद, द्या ना बाबा द्या ना, आणि हे घ्या ते घ्या. अरे काल परवाच ते निवडणुकीच्या दणक्यात एक ते परकरवर टी शर्ट घालणारा ते बाई माणूस धुतला होता आपण. आता अजून एक कमरातून गेलेला बाबा पुढे आलाय. सांगतो काय विषय आहे ते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्याही लक्षात येईल. तर भावांनो, आपल्या शेतीचं गेल्या दोन वर्षापासून असा सुपडा साफ झाला होता. आपल्या शेतीची पार महाविकास आघाडी झाली होती, ती जागेवर आणण्यात गुंतलो होतो, म्हणून इतक्या दिवसापासून आपला व्हिडिओ आला नाही. शंका नसावी, पावला नाही म्हणून देव बदलणारी अवलाद आपली नाही. तर अर्ज किया है, गौर फरमाइएगा. भक्ति के नाम पर दुकान चलाना है, बड़ा होना है, सेफ रहना है. असाच एक भविष्य सांगणारा म्हणजे चुत्यापा करणारा एक महाराज पुढे आलाय. तो पाटलांवर आरोप करतोय. तर काय आरोप केले, का केले, आपण पुढे पाहूयात. त्याचा सगळा पेटाराच काढलाय आपण. आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा. आणि सर्व सद्भाविकांना श्रीराम, जय गोमाता, जय शिवाजी, जय भवानी.
सर्व सद्भाविकांना श्रीराम, जय गोमाता, जय शिवाजी, जय भवानी. देवांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळ्या सब्जेक्टवर आहेत, ज्यावर आम्ही सोशल मीडियावर ओपन पद्धतीने कधी बोललो नाही. मात्र चार भिंतीच्या आत आश्रमामध्ये अनेकदा यावर भविष्यवाणी झाली. अनेकांनी आपली भविष्यवाणी ऐकली असेलच.
तर ह्यो होय मुक्तानंदगिरी, चोपडा तेल, ना दाढी ना मिशा, बारीक टिकली लावून असं भविष्य करतात चार भिंतीच्या आतमध्ये. आणि त्या खऱ्याही होतात म्हणे, असं तेच सांगते. परिसरातले लोक शिव्या घालतात. छत्रपती संभाजीनगरमधील जेहूर येथे या चोपड्याचा आश्रम आहे. नाही, आश्रमात देवाची भक्ती व्हाव, मेडिटेशन व्हाव, शांतता व्हाव, लय झालं तर ते होम हवन पूजा पाती काय आहे ते हे सगळं चालावं. फालतूचं ज्ञान नाही पातळाचं ना. कोणी विचारलं नाही, बोललं नाही तरी बळच मनानच है ना. भविष्य तर ते धीरेंद्र शास्त्री सुद्धा पाहतात. हा, भूतकाळ वर्तमान असं सगळंच पाहतात आणि त्याच्यावर उपाय सुद्धा सांगतात असं लोक म्हणतात. हा, आणि जर त्यांच्या त्या त्या भविष्य ती काय आहे ते त्यांच्या स्क्रिप्टच्या अपोजिट जर वेगळा विषय असेल तर ते त्याला व्यवस्थित उत्तरही देतात. हा, त्यांना एकदा एका पत्रकाराने Maratha आरक्षणावर प्रश्न विचारला, तेव्हा त्यांनी त्या लोकभावनेचा आदर करून खरं ते उत्तर दिलं होतं. आणि तेही पत्रकाराने प्रश्न विचारल्यावर.
असं असते ते चोपड्या बाबा. भविष्य पाहायचं असेल ना तर शेतकऱ्यांचं भविष्य पहा, सांगा आम्हाला कधी पाणी येणार, कसं होणार, काय भाव राहणार, कोणतं पीक घ्यायचं, काय करायचं. विद्यार्थ्यांचं भविष्य पहा, नोकरी धंद्याचं पहा, वाढत्या महागाईचं पहा, ते राहिलं बाजूला. अरे निदान स्वतःच्या तरी भविष्याचा पहा ना. कुठरीक लोकांच्या खोबरं खारकान शिदान तुपावर जगतो बे. हे चोपड्या बाबा म्हणतो की मी जरांगेला कधी पाहिलं नाही, समोरासमोर भेटलो नाही, पण मी त्यांचा फोटो पाहिला, त्यावरून मी फेस रिडिंग केलं आणि तेव्हाच भविष्य सांगितलं की हा माणूस प्रामाणिक नाही, राजकारणात वाहून जाणार, स्वार्थी आहे, मतलबी निघेल, कारण माणूसच चुकीचा आहे.
तर आजचा विषय Maratha आणि जरांगे यावर आहेत. हा जरांगे आम्ही समोर कधी बघितला नाही, भेटलो नाही, मात्र ह्याचा केवळ फोटो बघूनच आम्ही फेस रिडिंग करून खूप काही गोष्टी जाणल्या आणि तेव्हाच एक दीड वर्षापूर्वीच सांगितलं की हा माणूस सुद्धा राजकारणात वाहून जाईल, स्वार्थ आणि मतलबी निघेल आणि चुकीचं पाऊल उचलेल, कारण माणूस मूळचाच चुकीचा आहे. कालच्या महाराष्ट्राच्या निकालाने अनेक गोष्टी बघायला मिळाल्या, तुम्हाला पुरावेच मिळाले. आम्ही तर पूर्वीच भविष्यवाणी केलेली होती, महाराष्ट्र सरकार तर येणार होतच जे आहे ते बीजेपीचं, मात्र आम्ही कुठल्या पक्षाचे
आणि या माणसानं वीस वर्ष आधीच भविष्यवाणी केली ती म्हणा किंवा दोन हजार चोवीस मध्ये भाजप सत्तेत येईल. याचं येणंच नाही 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 शिकण्याची काहीही चूक नाही. समोर बसलेले जे मानसिक गुलाम झालेले जे चुत्या लोक आहेत ना, हे जोपर्यंत आहे तोपर्यंत यांचं फळतं. मूर्ख आहेत ते लोक जे यांना मानतात, सगळं पुरवतात. अरे ज्यांच्याकडे संघर्षाचा वारसा आहे, ज्यांच्याकडे पराक्रमाचा वारसा आहे, वारकऱ्यांचा संत साहित्याचा वारसा आहे, महामानवांच्या विचारांचा वारसा आहे, विज्ञानाचा वारसा आहे. अरे असल्या लोक, अरे निदान तुम्ही तरी हे असल्या महाराज थोतांडाकडे जायला नाही पाहिजे, जाणं बंद करायला पाहिजे. हे असल्या थोतांडी लबाड विकृत बुद्धीच्या या पक्षासाठी धर्म आणि धर्माच्या नावावर जातीवाद या अशा विकृतींना मी तर सोडणार नाहीच. आत्ताच आता काही दिवसाआधी ते ते ऑडिट काय ॲफिडेविट ॲफिडेविट सारखं ते बोचा मारलेला, ते काळी नाव आहे आणि लाल परकर घालते, लाल पेटीकोटवाला ते बाई बाबा, आपण त्याला चांगलाच धुतला होता. आपण कोणालाच सोडित नसतो. आणि या चोपड्यातील बाबाला सुद्धा आपल्या एका भगिनीने फोनवर चांगलंच धुतलंय. तुम्हाला दाखवतो, ऐकता का? घ्या ऐका.
कुठून बोलताय तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगरवरनं.
काय नाव आहे तुमचं?
मनीषा दांडेकर.
हां बोला, काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉपर कन्नड आणि निमडोंगरी. महाराजांनी कसं काय ट्विट केलंय की बा आम्ही पाटलांना ओळखतो, तो माणूस कसा आहे, राजकारणी आहे, असं आहे तसं आहे. यांना कोण अधिकार दिला त्यांच्याविषयी बोलण्याचा? तुम्हाला राजकारण करायचं तिकडे करा ना, कशाला बोलायचं पाटलाबद्दल?
कुठले आहे मॅडम तुम्ही? कुठले आहे तुम्ही? तुम्ही कुठले आहे?
मी प्रॉपर निमडोंगरीची आहे, पुढं बोला.
हां मग हां मग
हा मग काय काय गरज होती? महाराजांना कॉल द्या पहिले तुम्ही.
कसं काय बोलू शकता त्या पाटलाविषयी?
नाव काय तुम
नाव पण सांगितलंय अगोदर, लक्षात राहिलं नाही का? महाराजांना फोन द्या. काय गरज होती बोलायची? आंतरवलीमध्ये आया बहिणींवर का लाठीचार्ज झाला तर कुठे मरून पडले ते?
हे बघा ताई, ऐका ना, मी काय म्हणतो, एक मिनटं
आम्ही चटणी भाकरी खाऊन आमचं आंदोलन करतोय, आमचा आमचा अधिकार मागतोय. काय गरज पाटलांविषयी बोलायची?
एक मिनटं ताई, ताई एक मिनटं, एक मिनटं ऐकून घ्या ताई, बरं का.
पाटलांनी गरज नाही राजकारण करायचं. पाटलांना राजकारण करायची गरज नाही. लईच मस्ती आली तर महाराज लोकांनी राजकारण करावं. आम्हाला मराठ्यांना गरज नाही राजकारण करण्याची. आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज झाला, त्याचा न्याय आम्ही मागतोय चटणी भाकरी खाऊन आमच्या पाय पायी पायी चालून. कोणालाही ह्या विषयावर बोलण्याचा अधिकार नाहीये. राजकारण गेलं चुलीत. तुम्हाला करायचं तुम्ही करत बसा. महाराजांना तुम्ही कॉल द्या.
बर मग एक मिनटं ताई, एक मिनटं. शरद पवारला सपोर्ट केलं ते राजकारण नाही आहे का मग?
कोणी केला शरद पवारला सपोर्ट? कोणी केला?
कोणी केला विचार विचार करा ना, बघा ना, तुम्ही मीडिया सांगा फक्त आम्हाला.
कोणी केला? ऐक, बीडमध्ये मस्साजोगमध्ये संतोष भाऊची हत्या झाली आहे शंभूराजाप्रमाणे, त्या विषयावर बोला ना. अरे बोला ना, तो विषय नसेल माहिती तुम्हाला.
कोणत्या विषयावर? हिं- हिंदुत्व टिकलंय फक्त महाराजांमुळे टिकलंय, एवढं लक्षात ठेवा तुम्ही बरं का.
बाप, हिंदुत्व महाराजांमुळे टिकलं.
हा हा महाराजां मा- महाराज लोकांमुळेच टिकलंय हिंदुत्व.
अरे छत्रपती औलाद आम्ही पण. अरे आम्ही, अरे ऐक ऐक, छत्रपतीच्या अवलाद आम्ही. असं पेट्या भरून, ऐक ऐक, पेट्या पेट्या भरून नाही.
हा मग अहो ताई, मग स- सगळे सगळे तेच आहे, सगळे मराठेच आहे.
हा हा, तेच तेच तेच.
आणि आणि नाव कोणाला आणि नाव कोणालाही ठेवलं नाही, फक्त ते बोलले की हिंदुत्वाला जपा एवढंच बोलले, बाकीचं त्याच्या व्यतिरिक्त काहीही बोलले नाही.
हा, पाटलांचं नाव घ्यायची गरज नाही होती. पाटलांचं नाव पाटलांचं नाव घ्यायची गरज होती. पाटलांना जर राजकारण करायचं असतं ना, बाकीचं कोणीच टिकणार नाही. आम्हाला घेणं नाही त्या राजकारणाशी.
एक हे बघा ताई, एक एक मिनिट, हे बघा एक मिनिट ऐकून घ्या.
काय बघा, काय बघा, का का बोलले ते पाटलांबद्दल?
ऐका, त्यांना पण त्यांना पण नावं ठेवलं नाही, कुणालाच नाव ठेवलं नाही, फक्त हिंदुत्व वाचा एवढंच बोलले, याच्या व्यतिरिक्त काहीही बोललेले नाही ते.
काय पाटलांचं काय भविष्य म्हणतात ते? पाट एक काम करा, मी एक काम करते, गाडी घेऊन येते महाराजांना, गाडीत बसते ना आंतरवलीत घेऊन जाते. ज्या आया बहिणींवर लाठीचार्ज झाला ना त्यांचं भविष्य सांगा, आणि त्या भविष्यातून सांगा मला तो लाठीचार्ज कोणी केला, तर मी बी महाराजांना मानन.
हम्म. महाराजांना मानायचं ना मानायचं तुम्ही एक.
काल संतोषची शंभूराजासारखी आत्महत्या झाली बीडमध्ये, त्या विषयावर कुठे गेले हे मंत्री तंत्री?
हम्म हे असं ह्या लोकांना सोडायचं नाही. सगळे विषय करायचे कायद्यात राहून, शिस्तीत राहून करायचे, है ना. तर हे महाराज असं का बोलला, कारण सांगतो. तर Manoj jarange patil हा महाराष्ट्रातला एकदम ट्रेंडिंग विषय, Maratha आरक्षण हा ट्रेंडिंग विषय. सत्ता कोणाचीही आली तरी मनोज जरांगे पाटलांना विरोध केला, विरोधात बोललं की लोकांचे, बायांचे, त्या महाराजांचे हे असले की नाही चॅनल, यांचे हे यूट्यूब चॅनल सेट व्हायलेत पाटलांना विरोध केला तर. तुम्हाला हे सगळे लोक माहीतच आहे किती जण आहेत आणि कोण कोण आहेत आणि कसं आहे ते असो. इकडे पाटलांच्या विरोधात म्हणजेच मराठ्यांच्या विरोधात बोलायचं, तिकडे पोलीस स्टेशनला अर्ज करायचा, सिक्युरिटीची मागणी करायची आणि पुढे शस्त्र परवान्याची मागणी करायची. आणि हे सगळं तर फायदा होईलच, पोलीस प्रोटेक्शन मिळेल आणि आणि सोबत चर्चेत राहायचं आणि नाव करून घ्यायचं, एवढाच हेतू होता. कारण आता पूर्ण सत्ता आली ना, मग आता हे बाबा असा एवढाच हेतू या बाबाचा होता, कारण सगळेच तसं करायले, यानं पण केलं. असा हे चोपड्या भविष्याचा बाबा. बाबांनी जे स्टेटमेंट दिले याच्या आधी जर असं भविष्य पाहिलं असतं तर त्याच्यात कदाचित मी आलो असतो का त्यांच्याही मला सांगावं त्यांनी कमेंटमध्ये. याच्याच आश्रमातल्या माणसांनी सगळं सगळं सांगितलं मला. अजूनही खूप गोष्टी आहेत, पण कुणाच्याही वैयक्तिक आयुष्यात आपण सहजासहजी पडत नाही. आणि हे असे लोक जे आले आणि आंदोलनाच्या वाकड्यात गेलं तर आपण सोडत नाही. आणि तुम्ही पण हे असं हे जे आहे ना, हे असल्या लोकांना सोडायचं नाही. जे होईल ते होईल. म्हणजे भाजप सत्तेत आल्यानंतरही लोक आपल्या आंदोलनाला विशेष करून जरांगे पाटलांना जातीवादी दाखवण्याचा प्रयत्न करताय करतील, तर अशा वेळेला आपण मनोजदादांच्या आपल्या आंदोलनाच्या बाजूने खंबीर सोबत राहूयात. भावांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करा. आपल्या हक्काचं चॅनल आहे. लाईक, कमेंट आणि शेअर सुद्धा करा. भेटू लवकरच. जय शिवराय.